ओरिसामधलं जगन्नाथपुरी हे जे भव्य असं मंदिर आहे, हे चार धामापैकी श्रेष्ठ मानलं जातं. भगवान श्रीकृष्णांना समर्पित असलेलं मंदिर. आजही त्या ठिकाणी मूर्तीमध्ये भगवान श्रीकृष्णांचं हृदयच त्या ठिकाणी आहे बघा. सुंदर असं मंदिर. आणि या ठिकाणची यात्रा असते रथयात्रा, वर्षातून एकदा आषाढ शुक्ल द्वितीयेला देशाच्या कानातून लाखो लोक येतात भगवंताचा रथ ओढण्यासाठी बघा. सर्व जाती धर्माची लोक असतात. आणि ज्या वेळेला रथ निघतो त्यावेळेला बलरामांचा रथ, मध्यभागी सुभद्रा मातेचा रथ आणि पाठीमागं भगवान श्रीकृष्णांचा म्हणजे जगन्नाथाचा रथ असतो. आपल्या मायभूमीकडे बघा वर्षातून एकदाच जातात, लाखो लोक वाढतात बघा. परंतु एका मुस्लिम कबरीच्या पुढे आल्यानंतर हा रथ त्या ठिकाणी थांबतो बघा. त्याची परंपरा आहे थांबण्याची. परंतु हा रथ मुस्लिम कबरीपुढेच का बरं थांबतो याचे एक रहस्य आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. बांधवांनो, हा जो भक्त होता मुस्लिम होता बघा. अफाट भक्ती त्याची जगन्नाथावर, परंतु मुस्लिम असल्यामुळं त्याला कधीही मंदिरात जाऊ दिलं नाही बघा. कधीच पुजाऱ्यांनी जाऊ दिलं नाही. ज्या वेळेला तो या संसारातून गेला, त्याचा मृत्यू झाला आणि त्याने अखेरची इच्छा व्यक्त केली की जर माझी खरी भक्ती असेल तर जगन्नाथ माझ्या कबरीसमोर येतील बघा. अशी सुंदर त्याची कथा आहे. सालबेग नावाचा एक तरुण असतो मुस्लिम, आई हिंदू असते आणि त्याचे पिता मुस्लिम असतात बघा. अहो त्यावेळेला मुघलांचं राज्य असतं. हा सालबेग तरुण मुघलांच्या सैन्यामध्ये भरती झाला आणि त्यावेळेला बघा मोठे एक युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये सालबेगला फार मोठी डोक्याला जखम झाली. जखम झाल्यानंतर त्याच्या आईनं वडिलानं अनेक वैद्यांना दाखवलं, परंतु त्याची जखम काय बरी होत नव्हती. भळभळणारं रक्त सदैव वाहत होतं. सगळीकडे फिरला पण त्याची जखम बरी झाली. त्यावेळेला त्याच्या आईने सांगितलं की सालबेग, तुला एकच पर्याय आहे की जगन्नाथाची तू भक्ती कर, त्याला तुझी जखम बरी होईल बघा. सालबेगनं आपल्या मातेचं ऐकलं आणि अफाट भक्ती तो जगन्नाथाची करू लागला. रातून दिवस तो भक्ती करत होता, परंतु त्याला बघा कधीही मंदिरात जाऊ दिलं नाही पुजाऱ्यांनी. आणि एक दिवस सालबेग घरी झोपला होता आणि झोपेमध्ये त्याला एक स्वप्न पडलं की साक्षात जगन्नाथ त्या ठिकाणी आल्यात, उशाला बसल्यात आणि त्याच्या जखमेवरती जडीबुटी लावत्यात बघा. स्वप्न पडलं त्याला. थोड्याच वेळात सालबेग जागा झाला आणि बघतोय तर काय, खरोखर त्याची भळभळणारी रक्ताची जखम बरी झाली. आश्चर्याचा धक्का बसला. अहो तिथून तो ताडकन उठला आणि गेला तो जगन्नाथ मंदिराच्या बाहेर. पुजाऱ्याने त्याला तात जाऊन दिला नाही, परंतु दरवाजाच्या बाहेर राहून या सालबेगनं जगन्नाथाचा जय जयकार करू लागला. अफाट भक्ती म्हणजे नामस्मरण तो करू लागला, परंतु त्याला आत जाऊ दिलं नाही. त्याच वेळेस बघा सालबेगनं अनेक भजनं लिहिली. आज सुद्धा ती भजनं प्रख्यात आहेत त्या ठिकाणी. आणि पुढे बघा ठराविक काळानंतर या सालबेगचा मृत्यू झाला बघा. परंतु मृत्यू समय त्याने इच्छा व्यक्त केली की माझी भक्ती खरी असेल तर मला जगन्नाथ भेटायला येतील. आणि बांधवांनो, ज्यावेळेला त्याचा मृत्यू झाला त्याच्यानंतर त्याची कबर जगन्नाथाचा रथ जातो म्हणजे रस्त्यानं, त्या रस्त्याला त्याची कबर पुढं बांधण्यात आली बघा, त्याच्या घरच्यांनी बांधली. आणि ठराविक दिवसानंतर काही महिन्यातच बघा जगन्नाथाची रथयात्रा आली. अहो रथाबरोबर लाखो लोक जगन्नाथाचा रथ ओढण्यासाठी बघा, लाखो लोक. आणि रथ पुढे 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 आला आणि ज्या वेळेला कबर आली त्या ठिकाणी बघा थांबला. लाखो लोक रथ ओढतात पण एक इंचही रथ तो पुढे जात नव्हता. त्यावेळेला काय करायचं बघा, राजा होता, राजानं अनेक पंडित जमा ठिकाणी बघा बोलवले, मंत्र उच्चार केले, परंतु रथ काय हलाय मागाना. त्यावेळेस बघा एका भक्तानं सांगितलं की सालबेग नावाचा एक मुस्लिम तरुण की ज्याची भक्ती अफाट होती जगन्नाथावरती, आणि त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की भगवंत मला कधी भेटा येतील. असं सांगितल्यानंतर बघा राजानं सांगितलं, पंडितांना सांगितलं की सालबेगच्या नावाचा जय जयकार करा. अहो लाखो लोक सालबेगच्या नावाचा जय जयकार केला आणि क्षणात चमत्कार झाला की जो रथ थांबला होता तो रथ पटकन पुढे आपोआप गेला बघा. आणि तेव्हापासून ही परंपरा आहे, एका मुस्लिम भक्तासाठी अखंड सृष्टीचे मालक असणारे जगन्नाथ हे रथ बघा मुस्लिम कबरी पुढे थांबतो. बांधवांनो, याच्यातून एकच घ्यायचंय, भगवंताला कुठलीही जातपात नाही, काय नाही, फक्त मनापासून केलेली भक्ती ही भगवंताच्या पर्यंत नक्की पोहोचते बघा. याच्यातून एक सिद्ध होते. म्हणून बांधवांनो, भक्ती मनापासून करा, भगवंत आपल्यासाठी निश्चित येणार, यात कुठलीही शंका नाही. आपल्याला जर सालबेगची सुंदर अशी कथा आपल्याला आवडली असेल जगन्नाथाची, तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवा हे नक्की कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.